घरचा वैद्य आणि घरचा तंत्रमध्ये आपण बघा किसान पेडेकर घरगुती उपाय चॅनलकडे आलेला आहेत. आणि इथं बघा गुरुजी आपल्याला एक माहिती सांगते. माहिती सांगा गुरुजी आता ह्याची.
हे बघा, मामा आपल्या गावाला आलेले आहे ते आणि बऱ्याच लोकांचा कन्फ्युजन आहे का पायपडी ही वनस्पती कशी असते.
हो.
तर पायपडी वनस्पती जटाशंकर नावाची वनस्पती, जिला पायपडी म्हणून ओळखलं जातं, जटाशंकर म्हणून ओळखलं जातं. आता ती जोडी नरमादी जोडी असावी लागते.
हा.
सिद्ध केलेली नरमादीची जोडी असली तरच काम करते. तुम्ही कुठं दुकानातून आणता, त्याचा यूज करता, ते होत नाही. तर नरमादीची जोडी कशी असते ते तुम्हाला दाखवतो. बघा, त्याचा पाला अशा प्रकारे आहे.
हो.
बघा, हा हा असा पाला आहे. बघा, आता हा नराचा कंद आहे, हा खूप मोठा कंद गेलेला आहे, हा नर आहे. हे बघा, ही मादी आहे. हा इथं छोटा आहे. दोन्हींचं मूळ एकत्र आलेले आहे. बघा हे हे बघा, दोन्हींचं मूळ इथं एकत्र आलेले आहे. हिला नर, हा बघा नर आणि मादी.
हा.
तर बघा, ही मादीचा कंद, नराचा कंद, दोघांचाही खोड एक आहे. हा कंद अलग आहे आणि हा कंद अलग आहे.
हा.
तर ही मादी, ही नर, एक दुसरं ओळखायचं म्हणलं तर याचा कंद काळा असतो. बघा, वेल हा आहे ना, काळा असतो.
हा.
आणि याचा बघा मामा सफेद आहे हा.
हा, पांढरा आहे जरा, बुरकट पांढरा आहे.
हा थोडा पांढरा, भुरकट पांढरा असतो आणि हा काळा असतो.
पांढरा आहे.
आणि हा हा कंद मोठा असतो, हा छोटा असतो.
हे काळा.
तर ही नर मादी ही विधिवत काढून सिद्ध करून मामाकडे तुम्हाला मंत्र मिळेलच.
हा.
तर ही विधिवत काढून सिद्ध करून ही वशीकरणासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपयोग होतो. ही कुबेर कुळामधली यक्ष आणि यक्षिणी कुळातली ही वनस्पती आहे.
हा. हो.
हो.
बघा, आपण एका चांगल्या नक्षत्रावर आज आलेल्या तिकडे काही अं, हातजोडी काढण्यासाठी पेडेकर गुरुजी घेऊन. आज पुष्य नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर आपल्याला एक अं, जुडी गवसली आहे नरमादीची, म्हणून मला एक व्हिडिओ काढावा आणि लाईव्ह दाखवावा. बघा, काढाय चालू आहे आता. बघा, हा का नर काढला आहे.
हा नर काढला, हा नर आहे.
हे ओरिजिनल असा नर राहतो आणि वाळल्यानंतर काय होतं मित्रांनो, बारीक होते परत.
बा हा बारीक होते ना वाळल्यावर.
वाळल्यावर आहे ना, हे वाळून जातं फोसासारखं. आता बघा, मादी काढते तर महाराज. बघा, ही मादी बारीक आहे, पण नर ही भला मोठा निघाला आणि एकाच मुळीला दोन होते. तर नर मादी हा मूळ एकच असतं, फक्त कंद दोन असतात आणि एकत्र जसं आहे बघा.
हा मूळ एक असते त्यांचं, मूळ एक असते त्यांचं. हे बघा, हे मादीचा कंद
हो का, ही मादीचा कंद बघा किती छोटा निघाला आहे आणि नर भलता लांब आहे.
असतो मोठा, पण हा छोटा आहे. हा बघा, हा एकत्र हे वेल पण दाखवा, सफेद आणि काळे.
हां, बघा, हो का, ही एकत्र. हे बघा, ही पांढरी काळी आहे आणि ही काळी काळी आहे. तर ही नर मादी ओळखायचं म्हणजे पांढरी आणि काळी ही दोन काळी आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्ष्मी खोलण्यासाठी एखाद्याचं कोणी घर ब- बंधन केलं असतं, दुकान बंधन केलं असतं, कारभार बंद केला असतो, त्याच्यासाठी तुम्हाला ही नरमादीचा कंद वापरायचा आहे. कंदासाठी कुणाला लागला तर मला कॉल करा आणि तुम्हाला ह्याचा एक विधिवत कसं आहे, मंत्र काय कसं करायचं सगळं सांगन. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण मित्रांनो चला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.